Amravati जिल्ह्यातल्या धारणीच्या सभेत आज एक हृदयस्पर्शी आणि अनोखा क्षण पाहायला मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण संपताच गर्दीतून एक महिला त्यांना हाक देत पुढे आली आणि त्यांच्याशी संवाद साधला. दोघांची ही भेट आश्चर्यचकित करणारी होती. धारणीच्या जनसभेत आज एक असा क्षण घडला ज्यानं संपूर्ण वातावरण थपकून ठेवलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण संपताच गर्दीतून अचानक एक महिला भावनिक आवाजात देवेंद्र म्हणून हाक मारत पुढे आली. तिनं नारळ आणि दुपट्टा घालून देवेंद्र फडणवीसांचं स्वागत केलं. त्यानंतर तिनं मेळघाटातील रस्ते, नाले, पाण्याच्या समस्यांकडे मुख्यमंत्री फडणवीस यांचं लक्ष वेधत त्यांच्याशी संवाद साधला. ही संपूर्ण घटना सभेत उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून गेली. मी लहानपणी देवेंद्र फडणवीस यांना खेळवलं आहे, त्यांच्या बहिणीलाही आम्ही खेळवायचो. महिलेचं हे विधान सर्वांना आश्चर्यचकित करणारं होतं.
मी इथे सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी सर्वसाधारण महिला आहे. सर्वसाधारण महिला आहे मी. त्यांना मला एवढं सांगायचं होतं, रस्ता, नाल्या आणि पाण्याची समस्या ही सर्वात मोठी भेडसावते मेलघाटमध्ये आणि ते तेवढंच त्यांना सांगितलं. आणि त्यांच्या ज्या बहिणी आहेत त्या माझ्या क्लासमेटही आहे आणि त्यांची जे काकू आहे ती आमची म्हणजे मामी आहे.
तुम्ही शेळा नारळ देवेंद्र भाऊंना दिलं, देवेंद्र भाऊ काय विनंती, काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं ना की करतो म्हणून, रस्ता करतो म्हणून सांगितलं आणि त्यांनी बोलले ते बोलू. देवा भाऊ आहे मूलचे, चंद्रपूर मूल, आणि मी माझं माहेर चंद्रपूर मूल. आम्ही सोबतच आहो सगळे. अगदी लहानपणी याला खेळवलं आम्ही, म्हणूनच तो आला तिथून, नाही ते येत नव्हता.